नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हेस्कॉमचा दुर्लक्षपणा, कणकुंबी भागातील नागरिकांचा व महिलांचा हेस्कॉम कार्यालयावर आक्रोश मोर्चा. हेस्कॉमच्या दुर्लक्षपणामुळे मागील आठ ते दहा दिवसापासून कणकुंबी भागातील अनेक गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्याबरोबर बाथरूमला जाण्यासाठी सुद्धा पाण्याची कमतरता भासत होती व याची माहिती हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली होती, परंतु त्यांनी या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष केले होते. शेवटी या भागातील पारवाड, कणकुंबी, चिखले, चोरला, मान, सडा, हुळंद चौकी, बेटणे, गवळीवाडा, हुंदीकोप तसेच इतर गावातील ग्रामस्थांनी जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त नागरिकांनी व महिलांनी डोकीवर घागर घेऊन आज बुधवार दिनांक बावीस मे चोवीस रोजी हेस्कॉमच्या कार्यालयावर मोर्चा काढला व आपल्याला न्याय देण्याची मागणी केली. हेस्कॉम कार्यालयावर मोर्चा आल्याचे समजताच भाजपा युवा नेते व भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल यांनी ताबडतोब हेस्कॉमच्या अधिकारी कल्पना तिरवीर यांची कणकुंबी भागातील नागरिकांसह भेट घेतली व त्यांच्याशी चर्चा करून कणकुंबी भागात विस्कळीत झालेला विद्युत पुरवठा सुरू करण्यास सांगितले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी यांनी नागरिकांशी बोलताना सांगितले की, या भागात वरचेवर होणाऱ्या या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्याबरोबर चर्चा करून पंडित ओगले, संजय कुबल यांच्यासह कणकुंबी भागात भा- पारवाड भागातील समस्याग्रस्त गावातील पाहणी करून हेस्कॉमचे सुपरिटेंडंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांची भेट घेऊन या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल असे कणकुंबी पारवाड भागातील उपस्थित नागरिकांना सांगितले. यावेळी जांबोटी विभागाचे हेस्कॉमचे सेक्शन अधिकारी जावेद, परा पारवाड ग्रामपंचायतचे अध्यक्ष भिकाजी गावडे, कणकुंबी ग्रामपंचायत अध्यक्षा दीप्ती दिलीप गवस, संजय पाटील, संजय नाईक, मंगेश नाईक तसेच या भागातील नेते मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी हेस्कॉमच्या उपअभियंत्या कल्पना तिरवीर यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या व उद्यापासून कणकुंबी भागातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही दिली. तसेच कणकुंबी भाग जंगलमय प्रदेश असल्याने त्या ठिकाणी वरचेवर अशा अडचणी व समस्या येत आहेत. तसेच त्या ठिकाणी दोनच लाईनमॅनची नेमणूक करण्यात आली असल्याने दुरुस्ती करण्यास वेळ जास्त जात आहे. त्यासाठी उद्यापासून कणकुंबी पारवाड भागात आणखी दोन अतिरिक्त लाईनमॅनची नेमणूक करण्याची ग्वाही यावेळी कल्पना तिरवीर यांनी दिली.
हे महत्वाचं काम नाही हे पहिला. बाकी दुसरं काय सांगावं?
साहेब, मेन म्हणजे जर सांगायचं म्हणजे मॅडम, आता सांगायचं म्हणजे तर आमचा फुल जांबोटीपासून तळवडेला गोल्याला लाईट कंटिन्यू आहे.
हां.
अं, जांबोटीपासून जांबोटी, हबनट्टी, कालमणी, आमटे, चिखलापासून ते आमची फुल गावं चोरला, पारवाड, चिखले, होळण, सडा, मान, चिगोळे, बेटणे लाईटही नाही.
हां हां हां.
आठ दिवस, आठ दिवस झाले, आठ दिवस.
हां.
स्टेज आमचा आमचा हा जावेद सरला मी फोन करायला, मॅडम फोन उचलते, जावेद सर फोन उचला.